नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काही जणांनी अशी खाली कॉमेंट केली की तुम्ही हे Video संपल्याच्या नंतर म्हणत जा. <laughs> नंतर लोक जैसा ओक धरिता धरवेना अशी आपल्याकडे एक म्हण आहे. आधी मी जेव्हा सरळ विषय सुरू करायचो तेव्हा तुम्ही नमस्कारही करत नाही, नावही सांगत नाही. त्याच्यानंतर मग परत एक कॉमेंट आली, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब कराच म्हणत नाही. मग आता आले की बाबा तुम्ही आधी कशाला म्हणता, Video झाल्याच्या नंतर म्हणा, किंवा तुम्ही ह्याच विषयावर Video का करता, त्या विषयावर Video का करत नाही, समस्यांचं कसं व्हावं, कशाला उद्धव ठाकरे, संजय राऊत, राहुल गांधी, शरद पवार परत परत करत बसता. आम्ही पुन्हा पुन्हा सांगून चुकलेलो आहोत. माझे 1100 Video पूर्ण झाले म्हणून जो एक Video पूर्ण केला, Video केला मी त्याच्यातही सांगितलं की काही विषय आम्ही आवर्जून करतो पण तुम्ही ते बघत नाहीत. काही महत्त्वाचे असतात, विकास कामाचे असतात, अशा कितीतरी गोष्टी. त्याच्यामुळे आज जे आम्हाला शहाणपण शिकवत आहेत त्यांना माझी परत एकदा हात जोडून विनंती आहे. तुम्ही म्हणता त्याच्याप्रमाणे जे काही बदल झाले ते बदल केल्याच्या नंतर तुम्ही प्रतिसाद किती दिलाय तुम्हीच तपासून पहा. आणि ज्यांना ज्यांना कोणाला असं वाटतं आहे की बाबा हे राजकीय विषय बाजूला ठेवा आणि अमुक तमुक विषयावरचे आणि विकास कामाचे आणि समस्यांवरचे Video करा, त्यांनी कृपया त्यांचा मोबाईल नंबर त्या कॉमेंटमध्ये टाकत जा. व्हॉट्सअपवाला किमान ताजे आत्ताचे 50 Video मी त्यांना धाडधाड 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 पाठवू शकतो की जे राजकारणाच्या शिवायचे वेगवेगळ्या विविध समस्या असो किंवा आमचं जे बारवांचं काम चालू आहे ते असो किंवा रामनवमीच्या वेळेस केलेला उत्सव असो, हनुमान जयंतीच्या केलेला Video, हनुमान जयंतीच्या साठी केलेला Video, असे कितीतरी Video मी पाठवू शकतो. त्यांनी त्यांचा मोबाईल नंबर द्यावा, आम्हाला फुकट शहाणपण शिकू नये. आता जो आजचा विषय घेतलेला आहे, उद्धव ठाकरे यांचा निर्धार मेळावा नाशिक येथे संपन्न झाला. त्यांनी जी काही मुक्तफळे उधळलेली आहेत, भाजपच्या Shivsena च्या खांद्यावर बसून भाजप कसा वाढला असं संजय राऊत म्हणल्याच्यानंतर तो एक आम्ही काल Video केलेला होता, आजच टाकलेला आहे तो. आणि आता हा नाशिक मेळाव्याचा दुसरा Video.
कारण सत्यनारायणाची पूजा असली का तीर्थप्रसादाला सगळेच जातात, तसे सगळे जात आहेत, जाऊ द्या. पण तुमच्या सारखे खरोखर ज्याला आपण वाघाचे छावे म्हणू असे मर्द शिवरायांच्या मावळ्याचे वारसदार माझ्या सोबत आहे, त्याचा मला अभिमान आहे. हा सगळा जो काही इतिहास आपण मगाशी मी येताना मुंबईचा पवाडा ऐकत होतो, माझी मैना गावाकडे राहिली, संयुक्त Maharashtra चा लढा, आपल्यापैकी किती लोकांना माहिती आहे संयुक्त Maharashtra चा लढा काय तीव्रतेने लढला गेला आहे? किती 2-3 हात उभे फक्त राहिले असतील. तो आकडा आहे 105 हुतात्म्यांचा, हा सरकारी आकडा आहे. पण जसं आता संजय राऊत आपण उल्लेख केला तुलसी गबार्ड, तसंच त्यावेळेला एक परदेशी पत्रकार आले होते. मुंबई लुटली जाते, सगळं काही गुजरात गुजरात गुजरात, सगळ्या गुजरात्यांबद्दल माझा राईच आहे, पण खास करून जे दोन तिकडे बसलेत त्यांना कल्पना नाही Maharashtra. हो, त्यावेळेला पंतप्रधानपदी नेहरू बसले होते आणि उघड्या गाडीतून नेहरू फिरायचे नेहमी.
ते काय बोलले ते सगळं भाषण तुमच्या समोर आहे. 40-41 मिनिटाचं भाषण तुमच्या समोर आहे. ते 2-3 जे विषय आहेत, विशेषतः आता हे तुम्ही नव्यानं मुसलमान झाल्यासारखं आणि तुम्ही जे तथाकथित सेक्युलर बनलेले आहात किंवा वाघाची आता शेळी बनलेली आहे, तुम्ही शहाणपण शिकवायला लागलात हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये. आत्ताचा सगळ्यात पहिला ताजा मुद्दा ज्याचं उत्तर उद्धव ठाकरेंनी जाहीर द्यावं आणि त्यांच्या मतदारांसाठी द्यावं, कट्टर शिवसैनिकांसाठी द्यावं, वक्फच्या बिलाच्या वरती तुमच्या पक्षानं जी भूमिका आत्ता बजावली ती तुम्ही हिंदुत्वाच्या बाजूनं म्हणून केलेली आहे का हिंदुत्वाचे विरोधक म्हणून केलेली आहे? फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra ही जी भाषा त्यांच्या तोंडी होती तीच भाषा आता संजय राऊत वापरायला लागलेत. भाषा तर चांगली गोष्ट आहे, भाषा वापरा तुम्ही, त्याच्याबद्दल काही मुद्दा नाही. पण जर आत्ता तुम्ही वक्फ जे सुधारणा विधेयक आले त्याच्या विरोधामध्ये मतदान करणार असाल आणि निर्धार मेळाव्यामध्ये जाऊन परत पुन्हा हिंदुत्वाच्या गोष्टी करत असाल, बाळासाहेबांचं मनोगत तिथं सगळ्यांच्या समोर सांगणार असाल, बाळासाहेबांच्या व्यंगचित्राचे संदर्भ देणार असाल, तर कसं व्हावं उत्तर द्या. आणीबाणीच्या विरोधामध्ये जे सगळे पक्ष लढले, तुमचे तथाकथित तुमचे पिताश्री ज्यांचा वारसा तुम्ही सांगता ते बाळासाहेब ठाकरे कुठं होते उद्धव ठाकरेंनी सांगावं. बाळासाहेब ठाकरेंनी आणीबाणीच्या समर्थनाची भूमिका घेतली होती, इंदिरा गांधींच्या समर्थनाची भूमिका घेतलेली होती. आता उद्धव ठाकरे काय बोलणार आहे त्याच्याबद्दल त्यांनी सांगावं. तुम्ही जी कोलांटी उडी मारली सत्तेसाठी आणि आत्ता हे असं म्हणायला लागलेत, ते गेले ते गेले, काय सत्यनारायणची पूजा अशी तीर्थप्रसादासाठी जातात, तुम्ही खरे मावळे आहात, सत्ता येती सत्ता जाती. अरे मग हे 2019ला का नव्हतं सुचलं? सत्ता येती सत्ता जाती हे वाक्य उद्धव ठाकरे कोणाला बोलायला लागले? स्वतःला बोलायला लागलेत का समोरच्या शिवसैनिकाला बोलायला लागलेत का Maharashtra भर पसरलेल्या तथाकथित अजूनही त्यांच्या म्हणण्याप्रमाणे त्यांच्याशी निष्ठावंत असलेल्या मतदारांना बोलायला लागले? सत्ता येती सत्ता जाती हे शहाणपण तुम्ही कोणाला सांगायला लागलात? तुम्ही स्वतः केवळ सत्तेसाठी सगळं बदललं. सत्तेसाठी तुम्ही हिंदुत्व सोडलं, सत्तेसाठी बाळासाहेबांचे विचार तुम्ही सोडून दिले, सत्तेसाठी तुम्ही Shivsena चं वाटोळं करून घेतलं.
केवळ तुम्हाला मुख्यमंत्री पद मिळावं ह्या महत्वाकांक्षाने झपाटलेला हा माणूस आज आपल्या पक्षाच्या निर्धार मेळाव्यामध्ये आज सांगतो की सत्ता येते सत्ता जाते. हे तुम्हाला सत्ता गेल्यावरतीच कळलं का? आणि तेही तुम्ही स्वतःहून राजीनामा दिलेला आहे. आज जे नंतर हे गद्दार खुद्दार 50 खोके आणि नंतर न्यायालयामध्ये गेले, बोंबा मारत राहिले आणि त्यांना सगळे पाठिंबा देणारे अफीम ऊर्जा असलेले जे सगळे तथाकथित घंटा तज्ज्ञ होते, जनतेचे प्रतिनिधी म्हणून सर्वोच्च न्यायालयात गेलेले यांची बाजू घेण्यासाठी म्हणून, या सगळ्यांनी उत्तर द्यावं की बहुमत गमावल्याच्या नंतर प्रत्यक्षमध्ये त्या फ्लोअर ऑफ the house त्या विधिमंडळामध्ये जाऊन विश्वासदर्शक ठराव मंजूर करून घ्यायच्या ऐवजी यांनी भीतीने आधीच राजीनामा पाठवून दिला. उद्धव ठाकरे याचं उत्तर देणार आहेत की नाही? तुम्ही राजीनामा पाठवला, तुम्ही पाठवलेला राजीनामा राज्यपालांनी स्वीकारला, तो राज्यपालांचा दोष आहे का? तुम्ही राजीनामा दिला नसता आणि तुम्हाला पदावरून बरखास्त केल्या गेलं असं तर तुम्ही असं म्हणू शकत होता सगळं, किंवा तुमची त्या पदावरती परत पुनर्स्थापना होऊ शकली असती. पण तुम्ही राजीनामा द्यायचं, तुम्ही ती चूक करायची, नंतर बोंबा मारायच्या, त्याच्यानंतर सुद्धा जनतेच्या न्यायालयात गेल्याच्या नंतर जनतेने थप्पड लावल्याच्या नंतर एवढं सगळं महाभारत घडल्याच्या नंतर आता तुम्ही असं म्हणता सत्ता येते सत्ता जाते. म्हणजे हा साक्षात्कार तुम्हाला केव्हा झाला उद्धव ठाकरे? तुम्ही आता निर्धार मेळाव्यामध्ये मोरारजीचं त्यांनी एक उदाहरण सांगितलं. मोरारजी देसाई पंतप्रधान कसे होते, बाळासाहेबाचं कार्टून की लोकशाही आणि त्याच्या हात धरलेल्या मोरारजींनी आणि ते कसं खाईत उतरत चाललेले आहे. वस्तुतः आणीबाणीच्या विरोधात जे लढले त्याच्यामध्ये मोरारजी होते ना स्वतः. हे सगळे लोक आणीबाणीच्या विरोधामध्ये लढले म्हणून त्यांची सत्ता आली, Congress ची सत्ता गेली. बाकीचं त्यांनी आपसात नंतर काय भांडणं केले, वादावादी झाली, तो पक्ष फुटला, त्याच्यातून भाजप बाहेर पडला, म्हणजे जनसंघ बाहेर पडून भाजप नावानं आला, नंतरचा इतिहास आहे. ज्या तुम्ही मोरारजींचा संदर्भ सांगायला लागला ते मोरारजी तर आणीबाणीसाठी लढले होते ना, आणीबाणीच्या विरोधामध्ये लोकशाही वाचवण्यासाठी तर ते लोक लढले होते ना. आणि नंतरच्या असलेल्या संयुक्त सगळ्यांच्या मिळून असलेल्या सरकारमध्ये ते पंतप्रधान पण झालेले होते ना. ते काय तुमच्यासारखे बापदाद्याच्या कृपेनं तिथं बसले म्हणून मुख्यमंत्री पद त्यांना मिळालं असं नव्हतं. आज तुम्ही जे बोला त्याचं काहीतरी तर तारतम्य ठेवा. दुसरा जो मुद्दा, हे तुम्ही निर्धार मेळावा केव्हा घ्यायला लागलात? महानगरपालिकेच्या तोंडावरती जेव्हा तुमच्याकडून वेगवेगळ्या कारणानं वेगवेगळ्या दिवशी नगरसेवक, माजी नगरसेवक, माजी आमदार हे यांची एक हळूहळू गळती सुरू झालेली आहे. तिकडे जरा लक्ष द्या. निर्धार करायला इकडे गेले आणि तिकडे तुमच्या चड्डीचा नाडा सुटला असं म्हणायची पाळी आहे. त्याच्यावरची उसंतवाणी.
उद्धव सेनेला लागली गळती, मोहात पळती शिलेदार. उद्धवाने हाती धरले नको ते, सत्तेविना कोते धोरण हे. पक्ष आणि चिन्ह शिंदेच्या ताब्यात, मातोश्री गोत्यात संघटना. काकांनी सेनेचा बनविला मामा, उरलेना कामा आता काही. हाती धुपाटणे गेले तेल तूप, चोमण्याला खूप ऊत आला. निघून गेलेले सैनिक कडवे, प्रवक्ते बडवे उरलेले. कांत विसरला वाघ डरकाळी, सेक्युलर शेळी झाली त्याची, सेक्युलर शेळी झाली त्याची. निर्धार मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंचं सगळं <laughs> वक्तव्य म्हणजे वाघाची शेळी झाल्याच्या नंतर त्याचा आवाज जसा यावा तशा पद्धतीची गोष्ट आहे. तुम्ही हिंदुत्व सोडून दिलं, तुम्ही महाकुंभ मेळ्याच्या नावानं बोंबा मारल्या, तुम्ही राम मंदिरच्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याच्या नावानं बोंबा मारल्या, आत्ता वक्फच्या विरोधामध्ये तुम्ही मतदान केलं बिलाच्या. हे सगळी तुमची पावलं, मी जुनं सांगत नाही, अगदी आत्ता वर्षभरातली तुमची पावलं. राम लल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, त्याच्यानंतरचं महाकुंभमेळा आणि त्याच्यानंतर आता वक्फ विधेयक, तिन्ही वेळी तुम्ही हिंदुत्वाच्या विरोधात कसे आणि काय वागले हे स्पष्टपणे तुमच्या मतदारांनी बघितलेलं आहे. आणि त्या मतदारांच्या समोर, त्या Shivsena च्या कार्यकर्त्यासमोर जेव्हा की तुमच्याकडे गळती लागलेली आहे, अनेक माजी नगरसेवक सगळे आता सोडून चाललेले आहेत तुम्हाला, माजी आमदार सोडून चाललेले आहेत. आणि आता जेव्हा किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होतील, महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायतच्या, तेव्हा परत एकदा ह्याला गती मिळेल आणि लोक शिंदे सेनेकडे जातील. ही सगळं दिसत असताना मी म्हणून म्हणलं ना की तुम्ही कसला निर्धार करायला लागलात की इकडं तुमचा ते आधार सुटून चाललेला आहे जे काय आहे ते, आणि प्रत्यक्ष कारण की तुम्ही Shivsena च्या बाळासाहेबांच्या मूळ विचाराशीच गद्दारी केलेली आहे. त्यांनी काय निर्धार करायचा ते करो, पण त्यांचे मतदार, त्यांचे कार्यकर्त्यांनी त्यांचाच आधार काढून घेतलेला आहे हे समोर दिसत आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.